नमस्कार, मी नीता, नीताच किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने kharvas कसा करायचा ते दाखवणार आहे. kharvas म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी येतं, पण बऱ्याचदा kharvas चिकट किंवा खिरीसारखा होतो. जर तुम्हाला असा बर्फीसारखा मलाईदार kharvas करायचा असेल तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर हा kharvas करण्यासाठी इथे मी एक लिटर चिकाचं दूध घेतलेलं आहे. तर हे चिकाचं दूध तुम्हाला कुठल्याही डेअरीमध्ये किंवा दूधवाल्याकडे मिळून जाईल. तर हा चिकाचं दूध आपल्या नेहमीच्या दुधापेक्षा थोडा पिवळसर असतो. जेव्हा गाय किंवा म्हैस बाळंत होते तेव्हा पहिल्या दिवसापासून ते सात दिवस असा चिकाचं दूध मिळत असतो. पहिल्या दिवसाचा जो दूध असतो तो एकदम घट्ट असतो, दुसऱ्या दिवशीचा दूध असतो तो मीडियम घट्ट असतो आणि तिसऱ्या दिवसापासून हा दूध थोडा पातळ होत जातो. तर तुम्हाला कुठला दूध मिळाला आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये साधं दूध घालायचं आहे. तर माझ्याकडे जो दूध आहे तो दुसऱ्या दिवशीचा आहे आणि तो थोडा मीडियम घट्ट आहे. तर इथे वाटीच्या मापामध्ये हे चिकाचं दूध चार वाटे आहे. या चार वाट्या चिकाच्या दुधासाठी इथे मी दोन वाट्या साधं दूध टाकलेलं आहे. हे साधं दूध घेताना ते गरम करून नंतर थंड करून घ्यायचं आहे. चिकाचं दूध जास्त पातळ असेल तर याच्यामध्ये दूध घालण्याची गरज लागणार नाही. तर हा kharvas मी आज पारंपरिक पद्धतीने गुळापासून बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी दोन वाट्या बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे. जर तुम्ही कमी गोड खात असाल तर याच्यामध्ये गुळाचं प्रमाण थोडा कमी करू शकता. तर इथे मी आधी दीड वाटी गूळ टाकला आणि तो चांगला मिक्स करून थोडा टेस्ट करून बघितला. तर हे दूध मला थोडा कमी गोड वाटत होता म्हणून मी याच्यामध्ये बाकीचा उरलेला गूळ टाकला. कारण काय होतं, गूळ पण कधी कधी कमी किंवा जास्त गोड असतो, म्हणून गूळ टाकल्यानंतर दूध थोडा टेस्ट करायचा आणि कमी जास्त असेल तर ॲडजस्ट करायचा. आता हे गूळ या दुधामध्ये चांगला मिक्स होईपर्यंत ढवळून घ्यायचा. तर हा गूळ या दुधामध्ये चांगला मिक्स झाला की नंतर याच्यामध्ये अर्धा चमचा वेलचीची पावडर टाकायची. तर बघा, फक्त दोन ते तीन साहित्यामध्येच हे खरवसचं मिश्रण रेडी झालेलं आहे. आता हा kharvas सेट करण्यासाठी एक भांडं घ्यायचं आहे आणि हे भांडं स्वच्छ धुवून थोडंसं पाणी लावून घ्यायचं आहे. आता या भांड्यामध्ये दूध टाकताना तो अशा प्रकारे गाळून टाकायचा आहे, कारण बऱ्याचदा गुळामध्ये कचरा वगैरे असला तर तो गाळून निघतो. तर आता पुन्हा एकदा या दुधावर मी वेलचीची पावडर टाकून घेतलेली आहे आणि नंतर मी याच्यावर थोडा जायफळ पण किसून टाकलेला आहे. ज्यावेळी आपण कुठलाही गुळाचा पदार्थ करतो तर त्याच्यामध्ये जर आपण जायफळ किसून टाकला तर तो पदार्थ आणखीन टेस्टी लागतो. तर जायफळ किसून टाकल्यानंतर याच्यावर मी थोडा केशर पण टाकलेला आहे. तर केशर, जायफळ किंवा वेलचीचे पावडर टाकणं ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल तर ते नाही टाकले तरीही चालेल. तर आता हे kharvas वाफवण्यासाठी एका भांड्यामध्ये पाणी उकळून घ्यायचं आहे. म्हणजेच आपण जसा मोदक वाफवायला ठेवतो त्याप्रमाणेच हे kharvas वाफवायला ठेवायचं आहे. आता या दूध असलेल्या भांड्यावर आपल्याला झाकण द्यायचं आहे, जेणेकरून याच्यावर वाफेचं पाणी पडणार नाही. तर इथे माझा भांडा थोडा स्क्वेअर आकाराचा होता त्यामुळे हा झाकण व्यवस्थित बसला नाही, पण शक्यतो या भांड्यावर पूर्ण झाकण बसेल अशा पद्धतीचं झाकण द्यायचं आहे.
तर इथे पंचवीस मिनिटांनंतर हे खरवस मी चेक केला तर ते खूप नरम लागत होतं, म्हणून मी पुन्हा दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे खरवस वाफवायला ठेवलं. कारण इथे जवळजवळ दीड लिटरचं खरवस केलेलं आहे, त्यामुळे हे शिजायला थोडा जास्त वेळ लागलेला आहे. तर हे खरवस शिजले की नाही ते पाहण्यासाठी बोटाने याला अशा प्रकारे चेक करून बघायचं आहे. जर हा खरवस थोडा कडक लागला की नंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे किंवा आपण केकला जसं टूथपिकने किंवा सुरीने चेक करतो त्याप्रमाणे हे खरवस चेक करून बघायचं आहे. लक्षात ठेवा, हे खरवस गरम असताना कधीच याला कट करायचं नाही, कारण गरमागरम जर हे खरवस तुम्ही कापायला गेला तर याचे तुकडे पडू शकतात. हे खरवस आपल्याला रूम टेम्परेचरवरती थंड करायचा आहे आणि नंतर तो फ्रीजमध्ये सेट करत ठेवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता एक ते दोन तास हा खरवस फ्रीजमध्ये ठेवल्याने मस्त असा कडक झालेला आहे. आता हा खरवस तुम्ही पाहिजे त्या आकारामध्ये सुरीने कट करायचा आहे आणि मस्तपैकी थंडगार खायला घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता या खरवसाच्या किती मस्त अशा बर्फीसारख्या वड्या पडलेल्या आहेत आणि याला छान अशी जाळी सुद्धा आलेली आहे आणि हा खरवस एकदम मस्त असा मऊसूत लुसलुशीत झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही हा खरवस बनवला तर तुमचाही खरवस एकदम मऊ लुसलुशीत आणि जाळीदार होईल. जर तुम्हाला ते साखरेपासून हा खरवस बनवायचा असेल तर तुम्ही गुळाच्या प्रमाणामध्ये साखर घ्यायची आहे. हा खरवस तुम्ही पाच ते सात दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता, पण मला वाटत नाही एवढी टेस्टी मिठाई आपल्या घरामध्ये शिल्लक राहील. तर तुम्हीही तुमच्या किचनमध्ये एकदा तरी हा खरवस नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. तर आजची ही माझी खरवसची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.